आज आलेलो आहे आपण कपाशी या प्लॉटमध्ये की कपाशीवरती GSP कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, तरी आपण त्याचे रिझल्ट कसे वाटले हे आपण या ठिकाणी आज प्रत्यक्ष बघणार आहोत. सुरुवातीपासून कपाशी या पिकावरती कुठल्या कुठल्या प्रकारे फवारणी झाले ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण कपाशी लागवड करतो त्यावेळेला आपण या ठिकाणी कपाशीला PCT 410 या प्रोडक्टची बीज प्रक्रिया केलेली आहे. तर या ठिकाणी कपाशीला 100% जर्मिनेशन या ठिकाणी मिळालेलं आहे. तर हा एक सुरुवातीचा पहिला फायदा झाला. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजेच दुसरी फवारणी आपल्याला यमराज आणि क्रेझी प्रो या प्रोडक्टची केलेली आहे, जेणेकरून कपाशीवरती मावा तुडतुडा याचा अटॅक जास्त असतो आणि आपल्याला थोडीशी वाढ आणि क्वालिटी हे याची गरज असते. त्यामुळं दुसरी फवारणी क्रेझी प्रो आणि यमराज या औषधाची केलेली आहे. तर तिसरी फवारणी आपण यमराज, मावा तुडतुडा आणि थ्रिप्सचा अटॅक जास्त असल्यामुळं आणि त्यासोबत हेलिप्रो की थोड्याफार प्रमाणात आळे होती आणि त्यामध्ये एक बुरशीनाशक इस्टीम की ज्यामध्ये अझोक्झोस्ट्रॉबिन प्लस टिपिकोनाझोल या तीन प्रोडक्टची फवारणी कपाशीवरती तिसरी फवारणी केलेली आहे. त्यानंतर चौथी फवारणी आपण कपाशीमध्ये यमराज, SLR, मावा तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी, नीम अंडी आणि पिलं यासाठी SLR 525, त्यासोबत आपण सरपंच की आपण पाते आणि फुलामध्ये ही जी गुलाबी बोंडाळी आपण त्या ठिकाणी मारू शकतो असं असणारं एक सरपंच ब्रँड गॅस पॉयझन असलेलं. ही तिसरी फवारणी की यमराज, SLR, sarpanch आणि त्यामध्ये एक ट्रू स्टार असे चार औषधं या ठिकाणी आपण चौथी फवारणी केलेली आहे. आणि पाचवी फवारणी की आता पाते फुलं जास्त असल्यामुळं की आपल्याला थोडीशी वाढ थांबवणंही गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण पाचवी फवारणी या ठिकाणी हेली पॉवर, त्यासोबत एक वाढ थांबवण्यासाठी एक फ्लूट त्यासोबत आम्ही घेतलेलं आहे. हेली पॉवर, फ्लूट आणि ड्रोनेक्स या औषधाची पाचवी फवारणी या ठिकाणी करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना मला आव्हान करायचं आहे की कुठल्याही प्रकारचं इतर कंपनीचं औषध न वापरता फक्त GSP कंपनीचे प्रोडक्ट या ठिकाणी या कपाशी प्लॉटला वापरलेलं आहे. तर खूप चांगले रिझल्ट आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये पाते फुलंही खूप चांगले, प्लॉटही सुंदर आहे आणि 15 ते 20 कैरी या ठिकाणी परिपक्व झालेला आहे. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष बघू शकतो. तर सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की GSP कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळं जास्तीत जास्त आपल्याला फायदा होईल अशी मी विनंती करतो. धन्यवाद.